राज्याप्रमाणे अमरावती बोर्डात मुलींनीच बाजी मारली आहे, तर अकोल्यात देखील मुलीच टॉपर ठरल्या आहे. जवळपास त्रेसष्ट हजार मुली व एकोणसत्तर हजार मुले विभागात उत्तीर्ण झाली आहे, तर विभागात तेरा हजार विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा अमरावती बोर्डात बारावीचा एकूण निकाल दोन टक्क्यांनी घसरला आहे. जवळपास एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के सरासरी निकाल लागला आहे. चौऱ्याण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्या असून त्यांची संख्या त्रेसष्ट हजार इतकी आहे. एकोणनव्वद टक्के मुले उत्तीर्ण झाली असून त्यांची संख्या एकोणसत्तर हजार इतकी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा विज्ञान शाखेचा निकाल एक टक्के घसरला असून तो यंदा अठ्ठ्याण्णव टक्के लागला. कला शाखेचा निकाल ब्याऐंशी टक्के लागला. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो पाच टक्के कमी आहे. तर एच एस सी व्होकेचा निकाल पंच्याहत्तर टक्के लागला. टेक सायन्सचा निकाल हा ब्याण्णव टक्के लागला. वाणिज्य शाखेचा निकाल हा ब्याण्णव टक्के लागला. यंदा केवळ वाणिज्य शाखेच्या निकालात पाच टक्के वृद्धी झाली आहे. अकोला जिल्ह्यात बारावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली. नव्वद टक्के मुली उत्तीर्ण झाल्या तर ऐंशी टक्के मुले उत्तीर्ण झाली. पातूर तालुक्याचा निकाल सर्वाधिक लागला. येथे ब्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर अकोला सत्याऐंशी टक्के, अकोट अठ्याहत्तर टक्के, तेल्हारा सत्याऐंशी टक्के, बार्शीटाकळी सत्याऐंशी टक्के, बाळापूर सत्याहत्तर टक्के, मूर्तिजापूर शहात्तर टक्के निकाल लागला. चोवीस हजार पाचशे तेहतीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी वीस हजार सहाशे चार विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर केवळ चार हजार विद्यार्थी नापास झाले.